सगळ्या बहुजन बंधुभावांना क्रांतिकारी जय भीम. मी jayash Sakhare तुमच्या सेवेत माझे विचार एका कवितेच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मी गुलाम आहे काय. बाबासाहेब झाले महारांचे, महात्मा फुले झाले माळ्यांचे, शिवाजी महाराज झाले मराठ्यांचे, होडी गेली त्यांच्या विचारांची या बहुजनाने. तुझ्या जीवनाची झाली माती, किती करशील आपल्याच गती, वाढविण्याचा प्रयत्न कर आपली मती, नाहीतर जाईल तुझी पिढी पूर्णपणे सती. किती हा अंधार सवय किती करशील, प्रयत्न करशील मिटविण्याचा तेव्हाच तरशील. मानसिक गुलामीने नाही का रे आला कंटाळा? फुले बुद्ध फुले आंबेडकर सांगून गेले, आता तरी सोडशील की नाही गळ्यातल्या माळा? विचार स्वतःला मी गुलाम आहे काय म्हणून, आणि जागा हो तडबडीने शिक्षणाची मशाल हातात घेऊन. तोडून टाक मानसिक गुलामी अंतर्मुख बंड करून, पूर्ण समाज तुला विसरणार नाही माणसाला माणूसपण देऊन. भीती आहे मनात कधी करशील बंड, नाचणं गाणं सोडून वाचून बघ बुद्ध फुले आणि बाबासाहेबांचे खंड. तरच होशील जिवंत आणि जगशील सिंहासारखा, दाखवून दे समाजाला नाही तू मेंढरासारखा. दे लढा समाजासाठी, झोपलेल्यांना उठविण्याचा प्रयत्न कर. कधी कधी विचारत जा स्वतःला, आले काय माझ्यात गुलामीतून मुक्त होण्याचं बळ? आले काय माझ्यात गुलामीतून मुक्त होण्याचं बळ? आले काय माझ्यात गुलामीतून मुक्त होण्याचं बळ? जय भीम.